नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांसाठी आहे की ज्यांनी ई पीक पाहणी नोंदणी ही केलेली नाही आणि ते त्यांच्यापासून वंचित राहिलेले आहेत. तर त्या शेतकऱ्यांसाठी हा इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, कारण याबाबत शासनातर्फे एक जी आर म्हणजे शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. काय शासन निर्णय आहे संपूर्ण माहिती बघूयात या व्हिडिओमध्ये. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात ई पीक पाहणी संकल्पना जी आहे ती दोन हजार एकवीस पासून ही राबवण्यात येत आहे आणि याच ई पीक पाहणी योजनेला डिजिटल क्रॉप सर्वे असे सुद्धा संबोधण्यात येत असते. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आला होता. त्यानंतर दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत शेतकरी स्तरावरून तसेच दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सहाय्यक स्तरावरून ई पीक पाहणी नोंदणी करण्यात आली होती. राज्यात बरेच जिल्ह्यात उद्भवलेली नैसर्गिक आपत्ती, पीक विमा, पीक कर्ज इत्यादी लाभापासून कोणताही शेतकरी वंचित राहू नये याकरता सहाय्यक स्तरावरून नोंदणीला तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत मुदतवाढ सुद्धा ही देण्यात आलेली होती. परंतु मुदतवाढ देऊन सुद्धा असे काही शेतकरी होते की त्यांनी ई पीकसाठी नोंदणी केली नाही, तर त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि त्याच बाबतीत काय केलेलं आहे तुम्ही इथे बघू शकता की ई पीक पाहणी नोंदणीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या पिकांची नोंद करण्याबाबतचा हा जो जी आर आहे तो महसूल व वन विभाग यांनी चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोजी काय केलेला आहे, जारी केलेला आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो की काय दिलेले आहे की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये विहित मुदित मुदतीत ई पीक पाहणी नोंद न झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांची ऑफलाईन पाहणी करण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये कोण कोण असणार आहे, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी हे यामध्ये असणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये काय निर्णय घेण्यात आलेला आहे की सदर समितीने ज्या शेतकऱ्यांना काही कारणामुळे पिकांची नोंदणी करता आली नाही व सदर नोंद सातबारा उतार्यावरही आली नाही त्याबाबत प्रत्यक्षात पीक असल्याची फेरचौकशी करून दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जो अहवाल तयार करायचा आहे आणि तो अहवाल जिल्हाधिकारी यांना त्यांना काय करायचा आहे, सादर करायचा आहे. सदर समितीने करावयाच्या कार्यवाही बाबतीत सविस्तर मार्गदर्शन सूचना जमावबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून दोन दिवसात निर्गमित करण्याची कार्यवाही करावी असंही ह्या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तसेच जिल्हाधिकारी यांनी याबाबत दररोज आढावा घ्यावा आणि सदर अहवाल महसूल विभागास तसेच पणन विभागास सादर करावा. सादर सदर अहवालानुसार पण पणन विभागाने पीक खरेदी करण्याबाबत पुढील आवश्यक कार्यवाही करावी. सदर समितीच्या फेर चौकशीमध्ये होणाऱ्या पीक नोंदणीच्या अनुषंगाने शेतातील शेतमाल खरेदी केंद्रावर खरेदी करण्याच्या अनुषंगाने पणन विभागाने आवश्यक त्या पुढील सूचना निर्गमित करण्याची कार्यवाही करावी. तर हा एक महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट जो शासन निर्णय आहे शेतकरी मित्रांनो तो घेण्यात आलेला आहे आणि स्पेशली त्या शेतकऱ्यांसाठी, असे शेतकरी की जे ई पीक पाहणी नोंदणीपासून वंचित राहिलेले आहेत त्यांना परत नोंद करायची आहे आणि लवकरात लवकर त्यांनी हे काम करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एक अत्यंत महत्त्वाची माहिती. तर ही माहिती आपल्या शेतकरी बांधवापर्यंत नक्कीच शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन लाईक करून टाका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला वेळेवर मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.